हॅलो नमस्कार, Sasubai Sunabai Recipesमध्ये तुमचं स्वागत. मी तुम्हाला मेथीचा पराठा कसा करायचा ते सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ही एक मेथीची गड्डी, म्हणजे अर्धी घेतलेली आहे मी, ही पाला असा आहे चिरून धुवून दोन वेळा. त्यासाठी ही कोथिंबीर पण घेतलेली आहे. हे लसूण, आलं, मिरच्या, हे जिरं थोडंसं, ओवा, हिंग, मीठ आणि थोडंसं तेल घालणार आहे मी ह्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये मळताना. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. ह्या वाटीनं तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे मी. आम्हाला सात आठच पाहिजे आहेत. ही मिरची, आलं, लसूण आणि त्यामध्ये हे जिरं, हे मी आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आहे. आता मी मिक्सरला बारीक करून घेतलं हे, त्या पिठात टाकायचं आहे. हा ओवा एक चमचा, ते थोडा चोळून टाकायचा आहे त्यामध्ये असा क्रश करून. ही कोथिंबीर आहे, ही मेथी आहे, हा हिंग आहे, अर्धा चमचा मीठ चवीनुसार टाकायचं आहे. हे थोडं मिक्स करायचं एकत्र. यामध्ये आता हळद टाकणार आहे मी, एक चमचा हळद टाकलेले. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी घालून, जास्त घट पण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही. असं मळून एक पाच दहा दहा मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे, त्याला तेलाचा हात लावायचा थोडा, दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. मी आता असं दहा मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. दहा मिनटं झालेले आहेत, माझं पीठ भिजलेलं आहे. आपल्याला पाहिजे त्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि पराठे लाटून घ्यायचं आहे.
आता पीठ लावून असं लाटून घ्यायचं आहे. आता ह्याला तेल लावून थोडं पुन्हा त्याचा गोळा करून पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचं आहे. आता सर्व बाजूने असं चांगला असं लाटून घ्यायचं आहे. आता झालेला आहे माझा. मी गॅसवर तवा पण ठेवलेला आहे, तवा पण तापलेला आहे. आता त्यावर तेल टाकून परोठा भाजून घ्यायचा आहे. आता गॅस थोडासा मोठा केलेला आहे मी. आता तेल टाकून खमंग असा भाजून घ्यायचा आहे. दिसायला पण छान, खायला पण छान. दह्याबरोबर खायला तरी पण चालतोय, चटणीबरोबर, सकाळच्या नाश्त्याला जरी खाला तरी चालतो, दुपारच्या नाश्त्याला खाला तरी चालतो किंवा रात्रीच्या जेवणाबरोबर खाला तरी पण चालतोय. आता थोडा मी गॅस कमी केलेला आहे. असा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आता असंच मी पूर्ण सगळं करून घेणार आहे पराठे. मेथीचा पराठा खाण्यासाठी तयार आहे. बघू शकता किती छान असा झालेला आहे, पौष्टिक असा. दह्याबरोबर खाऊ शकता तुम्ही, चटणीबरोबर खाऊ शकता. आम्हाला दही आणि पराठाच आवडतोय. खुसखुशीत पौष्टिक असा मेथीचा पराठा.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.